वेताळबाबा शेतकरी बचाव पॅनेलचा दणदणीत विजय झाला, त्याबद्दल मी पहिला प्रथम मतदारांचा आभार मानतो. ज्या मतदारांनी आम्हाला खरं तर कौल दिला, या मतदारसंघामध्ये नसणारी माणसं बाहेरून यायची आणि आमच्या काम उमेदवारांना दमदाटी. वटकर साहेब कुठे आहेत? इकडे वटकर.
उमेदवार काय बाहेर?
उमेदवारांना आमच्या खरं तर त्या ठिकाणी दमदाटी दिली गेली. नको ते घाणेरड्या शब्दामध्ये कुठे लगीन कार्यामध्ये तुम्ही वादळाच्या पॅनेलला कशाला गेलेत, तुम्ही कशाला उभे राहिलेत नांगरे गुरुजी या अशा प्रकारचा खरं तर आमच्या उमेदवारांवरती दबाव तयार झाला होता. आणि हा पॅनेल जे होता हा खुशी खुशी पॅनेल आहे, खुशी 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 खुशी. आणि म्हणून या ठिकाणी जे पॅनेल प्रमुख होता त्याचा बाप थकीत आहे, तो सभासद नाही. मला वाईट या गोष्टीचं वाटतं का जे आमच्या समोरची माणसं पडले ते आमचीच आहेत, ती साधी माणसं आहेत, त्यांना पॅनल करायचा नव्हता. पण जो ग्रामपंचायतीला पडला, जो माझ्यामुळं पंचायत समितीला चुकून सदस्य झाला, तो पुढारी व्हायला निघाला, पुढारी व्हायला लागला. त्याला वाटलं वादळाने माझ्या अध्यक्षाने सगळं डाव मला शिकवलं. अरे लेका, तुझा ग्रामपंचायतीमध्ये डिपॉझिट जप्त केला, तुला दोन ठिकाणी हा माझा फकडा उभा केला, तुझा डिपॉझिट जप्त केला, तुला ग्रामपंचायतीला पाडला. दोन वेळा तुला ग्रामपंचायतीला या पहिल्यांदा माझ्या पाडला आणि तू लागला माझ्याशी पॅनेल करायला. अरे ज्यांची तू माझ्याशी काय कुस्ती करतो? अरे माझे पैलवान आहेत ना तुझ्या जोडात आहे बाळा, तुला लहान जोड आहे. देवराम लांड्याची बरोबरी करायला आणि माझ्या बरोबर पॅनेल प्रमुख म्हणतो. अरे तू त्या सोसायटीचा सभासदच नाही, तो पॅनेल प्रमुख होतील कसा रे बाबा? तुझा बाप 2 वर्ष झाला थकीत आहे, तू पॅनेल प्रमुख होतील कसा? आमच्या सोमा केदाराला फसवून नेला, म्हणतो तुला चेअरमन करतो.
अरे बाबा, अजून निवडूनच नाही आला तर चेअरमन काय करतो? याला म्हणतो चेअरमन करतो, त्याला म्हणतो चेअरमन करतो आणि सोसायटीचा वाटाळा करतो. अरे बाबा, तू ग्रामपंचायतीला तुला गावाना बाजूला टाकला, दोन वेळा ग्रामपंचायतीला डिपॉझिट जप्त झाला. आता काय याची काय नुकसान झाली? नुकसान झाली ती माझ्या कार्यकर्त्यांची झाली. समोरचे कार्यकर्ते त्यांच्याबद्दल जरी पडले असतील तरी ते माझेच आहेत, त्यांच्याबद्दल मी एक शब्द बोलू शकत नाही. पण ज्याने हा पॅनल तयार केला, या निमगिरी गावामध्ये 5 तास आम्ही मिटिंग घेतली, 5 तास. जे पॅनलचे उमेदवार पडले ते माझेच आहेत, ते लोकांचे नाही. त्यांच्याबद्दल ते आज ना उद्या माझ्याकडे येणार आहेत, मी त्यांचे ते माझे आहेत. पण जो पॅनल प्रमुख झाला हा कुठं पळून गेला माहित नाही, याचा भुईसपाट झाला, भोंग्याला बॅनर लावले. अशा प्रकारचा हा जर कारभार केला. आणि म्हणून मी सांगतो, सभासदांना सांगतो, या ठिकाणी विठ्ठल बोराडे आहेत, नांगरे गुरुजी आहेत, रामदास दाडे आहेत, सोमा केदारी मित्र आहे, भांगर साहेब आहेत, छगन कुठे आहेत. मला विशेष करून सुनील करपे आमचे आहेत, कधीच सुनील करपे इकडे गडी फॉर्म भरला आणि घरी गेला, पण गडी निवडून आला. आमचा सोमा केदारी फॉर्म भरला, गाठ मटण काय गेला, पण निवडून आला, पलपत गेला. पण या ठिकाणी मी सगळ्या या ठिकाणी मला विशेष करून इकडं आमचा महाराज आहे, त्याला मतदान नाही, पण फकड्या राहिला, हा पण फकड्या राहिला गुलाब. त्याप्रमाणे आमचा जुना सोंगाडा निळू फुले इकडे ये. हा आमचा निळू फुले. आणि आमचा कमादा रोज गाडीत बसायचा आणि कमादा म्हणता, साहेब तुम्ही घाबरू नका, कमा साबळा पाठीशी. फकड्याला मानतो मी. नियोजन कसं करायचं, काय करायचं, अत्यंत ताकदीने नियोजन केलं. आणि म्हणून अरे 12 पैकी 12, 12 पैकी 12. मी या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, किरण साबळे आहेत, बाबांजी वाळकुळे साहेब आहेत, या ठिकाणी आदिवासी चॅनलचे पत्रकार संदीप भाऊ आहे, या ठिकाणी वाणी साहेब आहे, या ठिकाणी मोरे साहेब आहेत, सगळ्यांचे प्रतिनिधी आहेत. पण ही निवडणुकीचा, या निवडणुकीचं लक्ष जुन्नर तालुक्याचं लागलं होतं, जुन्नर तालुक्याचं. ते म्हणत काही करा, किती पैसे न्या, 1000 रुपये मताला द्या, पण काय म्हणायचे, सगळ्यांना मतदान कोणालाही करा, फक्त वादळ पाडा. अशा प्रकारचे पैसे वाटले. आता मी नाव घेऊन कोणाला पोटा करत नाही, पण मी जाहीर सांगतो, मी शिवसेनेमध्ये आहे, विठ्ठल बोराडे आम्ही, पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रचंड आम्हाला विरोध केला आणि आमच्या मतदारसंघात पडलं. शरददादाला आम्ही सांगणार आहेत, यांना सांभाळून सांगा, तुम्ही विठ्ठल बोराडे आणि देवराम लांडे एकाच पक्षात आहेत. तुम्ही जर पक्षाच्या माणसांना विरोध करणार असतील तर त्याची दखल एकनाथ शिंदे घेतील, एकनाथ शिंदे घेतील. ठीक आहे, आम्ही आज सगळ्यांची मोड बांधली, आम्ही आज सगळ्यांना बरोबर घेतलं.
परंतु मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचे आहे का मित्रांनो, काय काय लोकांना लग्नात भासना वादळ आला आणि नुकसानी केलं. अरे बाबा, हे नुकसानी करणारं वादळ नाही, हे गरीबाला मदत करणारं वादळ. एक तर बाबा दारू प्याला आणि तो म्हणतो देवराम लांडे लग्नातच आग्या मोहाळ घेऊन आला. एका बाजूला आग्या मोहाळनं तोंड सुटलंय आणि एका बाजूला दारूनं तोंड सुटलंय आणि तो बाहेर देतोय आणि पत्रकार मित्र म्हणतो द्या बाहेर. अरे पण आग्या मोहाळ कुठं आणायची वस्तू आहे का? तुम्ही टीका करा, टीका करा, मला श्या द्या, पण म्हणतो केवाडी कुठं आग्या मोहाळ घेऊन आला. म्हणजे इतक्या खालच्या पातळी जाऊन ते टीका करतात. आम्ही त्यांच्या भागात जाती नाही. उंडे खडक पासून तर आजनेवळ्यापर्यंत असणारा क्षेत्र आहे आणि या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या भागातले कार्यकर्ते आले, सगळे पक्ष एकत्र झाले, सगळे एकत्र आले, म्हणजे एकत्र या, पण वादळाचा पॅनेल पाडा. अरे पण वादळामध्ये हिंमत आहे, वादळामध्ये हिंमत आहे आणि वादळाचे कार्यकर्ते आहे, ही वादळाची सैन्य आहे. तुम्ही जर सगळे पक्ष एकत्र नसतील तर माझे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन एक ना एक दिवस तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी घोषणा करतो.
लांडे साहेब, तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना घेऊन ही इलेक्शन लढवले आणि एकीकडनं म्हणताय तुम्ही की सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या विरोधामध्ये काम करत होते, तर हे कसं काय झालं?
जे आमच्या विरोधात काम करत होते ते भुरटे आणि हे जे सगळे आहेत हे कार्यकर्ते. आम्ही कधी कुणाच्या म्हणजे आपलं ठुवा झाकून आणि दुसऱ्याचं पहा वाकून. विचार करा, जर तुमचा आमच्या मतदारसंघात जर मतदान नाही तर तुम्ही लोकांना सांगायला येता, इकडं आमच्या मतदारसंघात गाड्या फिरवता, इटरला म्हणता तुम्ही कशाला त्या पॅनलमध्ये गेला, इकडं गोटकर साहेबांना तर दमदाटी, तुझा बघतो तुझा काय होईल ते, आमचा चांगुल पण पाहिलं पण वाईट पण पाहिलं नाही, आमच्या काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आणि म्हणून तुम्ही जे प्रश्न विचारला वाळकुळे साहेब, खूप या इलेक्शनमध्ये त्रास झाला, पण मी खुशी खुशी आहे, मी खुशी खुशी आहे, मी ताकद दाखवून दिले. आणि या करतोय खरं तर नांगरे गुरुजी आमचे राजकीय गुरु आहेत आणि गुरुनी सांगितलं होतं हा बाबा 73 वर्षाचा फकडे आहे, पण 73 वय झाली पण आम्हाला तरुणाला लाजावलं. म्हणतो वादळ या ठिकाणी आपण या ठिकाणी या समोरच्या पॅनेलचा भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द नांगरे गुरुजीचा होता आणि हा शब्द कामाची ताब्यात होता. आणि म्हणून ही जोडी आहे, ही ज्येष्ठ जोडी आहे आणि देवराम लांडे सर्वांना बरोबर घेत असतो. त्याच्यामुळे आमची एक प्रामाणिकपणे इच्छा होती की सहकारमध्ये राजकारण नको, जसं पूर्व भाग.